ये रे, बस ना आमच्यात, आमच्यासोबत बस. घेतो का? अरे आमच्यासोबत घे ना. अरे घेऊन तर बघ. अरे लय मजा येते, भारी वाटतं, अरे जाम मस्त वाटतं. आम्ही तुला रोज थोडी घ्यायला लावतोय, कधीतरी घेत जा. अरे चेंज म्हणून घेऊन बघ ना. अरे नाही आवडलं तर नको घेऊ ना. अरे जाम टेन्शन आलं यार, घरात खूप चिंता आहे, परीक्षेचं दडपण आहे, अभ्यासाचं टेन्शन आहे. अरे घेऊन टाक ना एकदा. यावर उपाय एकच, थोडंसं घे, सगळे टेन्शन खलास. मित्रांनो, सगळे टेन्शन खलास. <laughs> या नशेसोबत मोफत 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 आजार सुद्धा येतात, एकदम फ्री. आणि ही नशा लवकर मरण्याची हमखास गॅरंटी सुद्धा देत असते. तेव्हा विचार करा, तुमच्या आई वडिलांच्या स्वप्नांचं काय, त्यांनी केलेल्या कष्टांचं काय, दिवस रात्र तुमच्यासाठी भविष्यासाठी झटणाऱ्या तुमच्या कुटुंबाचं काय? पालक म्हणून ते सतत तुमचा विचार करत असतात, तुमच्या आयुष्यात चांगलं घडावं म्हणून प्लॅनिंग करतात आणि तुम्ही मात्र त्यांच्याशी खोटं बोलतात, लपवून ठेवतात, चुकीच्या मार्गावर जाण्यासाठी प्रवृत्त होतात. ट्युशन लावायच्या, अभ्यास करायचा, रात्री जागायचं, नंबर लागण्यासाठी खटाटोप करायचा, हॉस्टेल मिळवायचं, भरमसाठ फी भरायची आणि कोण विचारणार आता म्हणून मग व्यसनांच्या आहारी जायचं. <laughs> आज क्षणिक मजेसाठी अख्खं आयुष्य बर्बाद करायला निघालेल्या तुम्हाला थोडंसं थांबून हे ऐकायला हवं. अनोळखी इसम मैत्रीसाठी लगट तर करत नाहीये ना? मित्रांमध्ये एखादी गोळी घे रे, घेऊन तर बघ म्हणत नाहीये ना? पावडर ओढून तर बघ म्हणत नाहीये ना? ड्रिंक्स किंवा कोल्ड्रिंक्ससाठी आग्रह तर केला जात नाहीये ना? एखादा कश घेऊन तर बघ म्हणत नाहीये ना? असं जर कोणी म्हणत असेल तर सरळ नाही म्हणायला शिका. काय होईल? फार फार तर वेड्यात काढतील, बच्चा आहे असं म्हणतील, म्हणू द्या, पण नाही म्हणायला शिका. आपल्या निर्णयावर ठाम राहा. कुठल्याही वेड्या वाकड्या पावलाला टाकण्याआधी आपल्या घरच्यांचा नक्की विचार करा. तुमचं जीवन अमूल्य आहे. व्यसनांच्या पण स्टेजेस असतात. घेऊन तर बघ पासून सुरू होतं आणि मग कधीतरी मजा म्हणून घेतलं हो, आणि मग त्याच्यानंतर रोज म्हटलं तरी चालेल आणि लागतेच. नंतर येते ती स्टेज, घेतल्याशिवाय राहत नाही. नंतरची स्टेज असते घेतलं नाही तर माझं काही खरं नाही. आणि सहावी स्टेज असते घ्यायला जिवंतच राहत नाही. हळूहळू परिणाम सुरू होतो. आधी भारी वाटतं, सगळं जग छान वाटू लागतं, मग नंतर सगळं विसरायला होतं, मग भ्रम सुरू होतात. ती आली, <laughs> ती आपलीच आहे, ती दिसू लागते, ती फक्त माझीच आहे असं वाटू लागतं, मग तीच दिसू लागते.
मग हळूहळू ती गायब होते, मग सगळंच गायब होतं, मग कोणीच उरत नाही, कशातच मन रमत नाही. भास होऊ लागतात, आवाज ऐकू येऊ लागतात, गाणे ऐकू येऊ लागतात, सगळ्या अंगात किडे वळवळू लागतात, सुया टोचू लागतात, मन रमत नाही, चव लागत नाही, भूक लागत नाही, तहान लागत नाही, झोप लागत नाही, मळमळतं, गरगरतं, मग मरावंसं वाटतं, सगळं हरल्यासारखं, सगळं सगळं संपल्यासारखं वाटतं, शरीर खंगतं, जरजर होतं, दिसत नाही, अंधारी येते, चक्कर येते, धडधड होते, थरथर होते, घाम फुटतो, कोरड पडते, पोट फुगतं, डोळे पिवळे होतात, रक्ताच्या उलट्या होतात आणि मेंदूत रक्तस्राव होऊन कुठेतरी रस्त्याच्या कडेला पडून सडून सडून मरण सुद्धा येतं. मग कडेला रस्त्याच्या कुठेतरी मरून पडलेला असतो, कोणी ढुंकून सुद्धा पाहत नाही, कुत्रं सुद्धा तोंड लावत नाही. नशेडी होता, मरून पडला, कुणालाच काही वाटत नाही, कुठलाही रिस्पेक्ट नाही, कुणाला दुःख होत नाही, समाजात कुठलं स्थान नाही, कुठलं ध्येय नाही. अरे मग कशाला या वाटेवर जायचं? सोडा राजा हो, हे व्यसन सोडा. व्यसनाच्या अधीन होऊ नका, व्यसनांच्या मार्गालाच जाऊ नका. एवढीशी कधीतरी मजा म्हणून जमेल तसं, बच्चा आहे का, मर्दासारखा मर्द तू, या सगळ्या जाळ्यामध्ये फसण्यापासून परावृत्त करा स्वतःला. खूप मोठं ध्येय गाठायचं आहे. खूप शुभेच्छा.